नमस्कार. चित्रपटसृष्टीवर 60 ते 70च्या दशकात अधिराज्य गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीची प्रकृती खालावली असून त्यांना आता ओळखणेही कठीण झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, दिवंगत ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांची पत्नी सायरा बानो यांना न्यूमोनिया झाला असून त्यांच्या स्वादुपिंडात 2 गाठी तयार झाल्या आहेत. यामुळे त्यांना चालायलाही जमत नाही. गेल्या काही दिवसांपासून सायरा बानो यांची तब्येत ठीक नसल्याचे सांगण्यात येत आहे. ऑक्टोबरमध्ये त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. 2021मध्ये दिलीप कुमार यांचे निधन झाले. त्यानंतर सायरा बानो या एकट्या पडल्या व पुढे त्यांना प्रकृतीशी संबंधित समस्या जाणवू लागल्या. काही दिवसांपूर्वी सायरा यांनी त्यांच्या लग्नाच्या आठवणी देखील शेअर केल्या होत्या. मात्र त्यांच्या अशा प्रकृतीने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर अभिनेत्री सायरा बानो या लवकरात लवकर बरे व्हाव्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना.